शहाजी बापूंची सुपारी मुंबईत तर हळद गुवाहाटीत लागली. उत्तम जानकरांची शहाजी बापूंवर सडकून टीका. सांगोल्याचे शिवसेनेचे आमदार शहाजी पाटील आणि राष्ट्रवादीचे नेते उत्तम जानकर यांच्यात चांगलंच वाकयुद्ध रंगलंय. आमदार शहाजी पाटील यांची सुपारी फुटली मुंबईत आणि हळद लागली गुवाहाटीत असं प्रत्युत्तर उत्तम जानकर यांनी करमाळ्यात जाहीर सभेत पाटलांना दिलंय. माढा मतदारसंघात गुरुवारी शिवसेनेचे आमदार शहाजी पाटील यांनी उत्तम जानकर यांच्यावर टीका करताना नवरदेव असणाऱ्या जानकर यांनी फडणवीस यांना हुंडा मोठा मागितला असा आरोप केला होता. आज आमदार पाटील यांच्या आरोपाला उत्तम जानकर यांनी त्यांच्या शब्दात उत्तर दिलंय. उत्तम जानकर म्हणाले, आमदार शहाजीबापू पाटील यांची मुंबईत सुपारी फुटली आणि गुवाहाटीत हळद लागली. येत्या निवडणुकीत शहाजी पाटील यांचा 50,000 मतांनी पराभव होईल असाही दावा जानकर यांनी केलाय.
मित्रांनो, निश्चितपणानं मला जर हुंडा घ्यायचा असता तर मी नागपूरला गेलोच नसतो, माझं विमान थेट गुवाहाटीला नेलं असतं. आणि बापूंना चक्कर आली. बापूला का चक्कर आली? ज्या वेळेला पेठारा उघडला गेला आणि उत्तमराव त्याला हात लावत नाहीत म्हणल्यानंतर बापूला चक्कर आली. असं आयुष्यात घडतं का?